Uddhav Thackeray आंना संपवून एकनाथ शिंदेंना आणलं, आता एकनाथ शिंदेंना संपवून एक नवीन उदय पुढे येईल असं विधान Congress नेते Vijay Wadettiwar यांनी केलंय. भाजपला राज्यात एक हाती सत्ता पाहिजे आणि त्याची सुरुवात ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतून होत आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना दूर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत असा आरोप Vijay Wadettiwar यांनी भाजपवर केलाय आणि त्यासाठी एक उदय पुढे आणण्याचा देखील प्रयत्न सुरू असल्याचं ते म्हणाले.
आता शिंदे साहेबांची गरज संपली का आणि त्यांना कदाचित ते बाजूला व्हावेत. आणि मला भीती वाटते, मी एक पुन्हा पुढचं स्टेटमेंट करतोय की आता उद्धवजींना संपवून शिंदेजींना आणलं, शिंदेजींना संपवून उद्या नवीन एक उदय पुढे येईल, तो उदय कुठला असेल त्याला पुढे आणण्याचा प्रयत्न होईल. ही सुद्धा स्थिती maharashtra त येईल शिवसेनेच्या बाबतीत.
दरम्यान Uday Samant यांना सोबत घेऊन एका नव्या समीकरणाचा उदय होऊ शकतो असं विधान सुषमा अंधारे यांनी केलंय. पाहूया काय म्हणाल्या त्या.
एकनाथ शिंदे यांचं वारंवार उठणा मनाना आणि वारंवार रुसण्या फुगण्यातून आपलं दबावतंत्र तयार करण्याचं जे राजकारण आहे ते भाजपला काही फारसं पसंत पडलेलं नाही. अशा काळामध्ये भाजपला जर Uday सामंतांच्या सारखा एक फ्लेक्झिबल चेहरा मिळत असेल, होय Uday Samant अत्यंत फ्लेक्झिबल आहेत, आधी राष्ट्रवादीत, राष्ट्रवादीतनं शिवसेनेत, शिवसेनेतनं शिंदे गटात, उद्या जर अजून काही चांगली ऑफर असेल तर ते शिंदे गटातनं फार चटकन फारकत घेऊन भाजपाशी सुद्धा घरोबा करू शकतात. त्यामुळे अशा फ्लेक्झिबल चेहऱ्याला घेऊन भाजपा निश्चितपणे एका नव्या समीकरणाचा उदय घडवून आणू शकते.
Zee 24 taas.